Button हा एक इंटरॅक्टिव्ह सिम्बॉल आहे. यामधून साऊंड आणि ॲक्शन स्क्रिप्ट कंट्रोल होत असतात. बटन्स आपण केलेल्या क्रियेला, उदाहरणार्थ mouse click, mouse over, hit इत्यादी प्रक्रियेला रिस्पॉन्स करत असतात. आपण तयार केलेल्या ॲनिमेशन्सला रिस्पॉन्स करत असतात. ही ॲनिमेशन्स प्रेझेंटेशन असू शकतात, इंटरॅक्टिव्ह ट्युटर प्रोग्राम असू शकतात किंवा वेब ॲप्लिकेशन आणि सॉफ्टवेअरही असू शकतात. आता आपण नवीन बटन तयार करण्याची कृती पाहूया. यासाठी इन्सर्ट या मेनूमधून न्यू सिम्बॉल या कमांडवर मी क्लिक करत आहे. टाईपमध्ये बटन हा प्रकार सिलेक्ट करून आपण तयार करत असलेल्या बटनला नाव द्यायचं आहे आणि ओके या बटनवर क्लिक करायचं आहे. बटनची टाइमलाईन नॉर्मल टाइमलाईनपेक्षा थोडी वेगळी असते. या टाइमलाईनवर अप, ओव्हर, डाऊन आणि हिट अशा वेगवेगळ्या बटनच्या स्टेट दिसत आहेत. आता आपण प्रत्यक्ष एक बटनच तयार करूया. सोबत दाखवल्याप्रमाणे एक आयत काढून आपण याला अलाइन पॅलेटच्या साहाय्याने अलाइन करून घेतलं. आता आपण ही तयार केलेली स्टेट अप अशी आहे. पुढच्या तीन स्टेटला आपण F6 ही की प्रेस करून प्रत्येक स्टेटला की फ्रेम देत आहोत. हीच प्रक्रिया आपण इन्सर्ट की फ्रेम याद्वारे सुद्धा करू शकतो. माऊसचं राईट क्लिक करून सोबत दाखवल्याप्रमाणे मी इन्सर्ट की फ्रेम तयार करत आहे. आता आपल्याला कळण्यासाठी मी बटनच्या वेगवेगळ्या स्टेट तयार करणार आहे. प्रत्येक बटनची स्टेट आपल्याला कळावी म्हणून सोबत दाखवल्याप्रमाणे आपण त्या स्टेटचं टायपिंग करून घेत आहोत. प्रत्येक स्टेपमध्ये आता मी ही लेटर्स कॉपी करून घेत आहे. प्रत्येक स्टेटचा रंग आपल्याला कळण्यासाठी आपण बदलून घेऊ. त्यासाठी विंडोजमधून मी कलर पॅलेट ओपन करणार आहे.
आपल्याला फरक व्यवस्थित कळावा म्हणून रंगांचा कॉन्ट्रास्ट थोडा विषमच घेत आहोत. अशा पद्धतीने आपण बटनच्या 4 स्टेट तयार केलेले आहेत. आता आपण सीनवर प्रवेश करत आहोत. लायब्ररीमधून आता बटन 2 मी सीनवर ड्रॅग करत आहे. आता आपण या बटनला पब्लिश करून पाहू. बटनच्या स्टॅटिक स्टेटला अप असं म्हटलं जातं. माऊस पॉइंटर आपण बटनच्या ॲक्टिव्हेशन एरियामध्ये नेल्यानंतर बटनचा रंग बदलत असतो. त्या स्टेटला ओव्हर असं म्हणतात. आपण बटनवर जसं क्लिक करतो त्या स्टेटला डाऊन असं म्हणतात. हिट म्हणजे फक्त या बटनचा ॲक्टिव्ह एरिया म्हणूनच ओळखला जातो. ही स्टेट इनव्हिजिबल असते, म्हणजेच अदृश्य असते. या स्टेटचा उपयोग माउसटेलच्या ॲप्लिकेशनमध्ये सुंदर पद्धतीने केला जातो. Flash CS5 मध्ये बटनचे काही तयार नमुने आपणासाठी उपलब्ध आहेत. या तयार नमुन्यांचा वापर सुद्धा आपण करू शकतो. त्यासाठी विंडोज या मेनूमधून कॉमन लायब्ररीज या सबमेनूतून आपण बटन या कमांडवर क्लिक केलं. यातून हव्या असलेल्या बटनांचा प्रकार आपण सिलेक्ट करून आपल्या ॲप्लिकेशनसाठी वापरू शकतो. उदाहरणार्थ आर्केड बटन्स, ओव्हल बटन्स अशाच प्रकारची भरपूरसे बटनांचे प्रकार लायब्ररीमध्ये उपलब्ध आहेत. आपल्या सोयीप्रमाणे आपण यांचा वापर करू शकतो. अशा प्रकारे आपण एक सिंपल बटन तयार करण्याची कृती अनुभवली आहे.